सुरुवातीला पाऊस झाला, मात्र त्यानंतर पावसाने पाठ फिरवली. यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट उभं राहिलेलं आहे. त्यामुळे शेतकरी सध्या अतिशय टेन्शनमध्ये दिसून येत आहे. मात्र जर येत्या दोन दिवसांमध्ये पाऊस झाला नाही तर कृत्रिम पाऊस केला जाणार असल्याची माहिती महसूल मंत्री एकनाथरावजी खडसे यांनी दिली आहे. औरंगाबाद येथे दिनांक पाच ऑगस्ट रोजी हा कृत्रिम पाऊस केला जाणार असल्याची शक्यता आहे व याचा फायदा किमान दोनशे पन्नास किलोमीटर पर्यंत होऊ शकतो.
नुकतंच संपलेलं आहे आणि या अधिवेशनाच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक निर्णय राज्य सरकारने घोषित केलेले आहेत. शेतकऱ्यांचे मुलं या अशा दुष्काळी परिस्थितीत शिकू शकत नाही. बऱ्याचदा इंजिनिअरिंगला, मेडिकलला किंवा अन्य ठिकाणी गेला तर त्या ठिकाणी पंचवीस हजारापासून पन्नास हजारापासून मोठ्या प्रमाणावर फी लागते आणि शैक्षणिक फी लागत झाल्यावर शेतकरी शिकू शकत नाही, मुलांना शिकवू शकत नाही. अशा ठिकाणी जो इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासेस, आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्ग आहे आणि त्यामध्ये सर्वसाधारण सारे शेतकरी जे अडीच लाख रुपयाच्या आत उत्पन्न ज्या शेतकऱ्यांचा आहे, खर्च वजा जातात, अशा सर्व शेतकऱ्यांच्या मुलांच्या शैक्षणिक फीमध्ये पन्नास टक्के अनुदान देण्याचा निर्णय आता सरकारने घेतलेला आहे. कृत्रिम पाऊस पाडण्याच्या संदर्भामध्ये आमची यंत्रणा आता पूर्णपणे तयार आहे. गेल्या म्हणजे जवळपास नऊ जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे आणि त्यातल्या त्यात एकशे वीस तालुके असे आहेत की ज्याच्यामध्ये पन्नास टक्केच्या आत पाऊस पडला. अलीकडे तीन चार दिवसात काही ठिकाणी पाऊस पडला, त्यामुळे या तालुक्यांची संख्या कमी झाली. तरीही असं वाटतं की दहा लाख हेक्टर जमिनीवर दुबार पेरणी करावी लागेल. पाऊस दोन दिवसात यावं अशी आमची प्रार्थना आहे, परंतु जर नाही आला तर या पाच तारखेपासून I am डीच्या सल्ल्याने, म्हणजे जे हवामान खातं आहे त्याच्या सल्ल्याने आम्ही कृत्रिम पावसाचा प्रयोग करणार आहोत आणि हा प्रयोग औरंगाबादपासून त्याची आम्ही सुरुवात करणार आहे. औरंगाबाद संभाजीनगरच्या अडीचशे किलोमीटर परिसरामध्ये आमचं विमान रेडी आहे, रडार लावलेले आहे, आमचे टावर्स उभे आहेत आणि सारी यंत्रणा रेडी आहे. मी परवा दिवशी पाच तारखेला संभाजीनगरला जाणार आहे आणि त्या यंत्रणेची उद्या संध्याकाळी जाणार किंवा परवा जाणार, अंतिम पाहणी करणार आहे आणि मग हवामान खात्याने जसा सल्ला दिलेला आहे तशी कृत्रिम पाऊस पाडण्याची परवानगी राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही देऊ. माझी अपेक्षा आणि प्रार्थना आहे की ही वेळ या महाराष्ट्रावर येऊ नये. त्या ठिकाणी पाऊस पडला तर आनंदच आहे, पण नाही पडला तरी हा प्रयोग आहे, याच्यामध्ये किमान चाळीस टक्के तरी यश येईल असं आमचे अधिकारी सांगतायत. शेवटी प्रयोग आहे, त्याचे यश अपयश नंतर समजू शकेल.